नमस्कार मित्रांनो, विजय कदम यांनी रंगभूमीवरील बालकलाकार म्हणून यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि एकोणीसशे ऐंशीच्या शतकात त्यांनी प्रसिद्ध कलाकार म्हणून प्रसिद्धी मिळवली होती. आतापर्यंत त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केले आहे. चला पाहू कोणते चित्रपट. टूर टूर, हळद रुसली कुंकू हसली, दे दनादन अशा चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. मात्र वयाच्या सदुसष्टव्या वर्षी कॅन्सरने त्यांचे दुःखद निधन झाले दहा ऑगस्ट रोजी. तर आज विजय कदम या सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या पत्नीबद्दल जाणून घेऊया. त्या काय करतात, कशा दिसतात. मित्रांनो, विजय कदम यांच्या पत्नीचे नाव padmshri Joshi आहे. या सुद्धा अभिनेत्री आहेत. यांनी सुद्धा सिनेसृष्टीत अनेक चित्रपट गाजवले आहेत. कोणते? पोरीची धमाल, बापाची कमाल, नणंद भाऊजाई, थोरली जाऊ अशा चित्रपटामध्ये त्यांनी काम करत सिनेसृष्टीत वेगळे स्थान निर्माण करून चाहत्यांचे मन जिंकली. विजय भाऊंच्या जीवनात पद्मश्री ताईंचा खूप मोठा वाटा होता. या दोघांची अनेक चित्रपटामध्ये काम केले आहे. अशा या गोड जोडीचे कोणते चित्रपट तुम्ही पाहिलात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ही गोड जोडी तुम्हाला आवडते का ते नक्की सांगा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.